नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहेत सामाजिक कार्यकर्ते आणि आल इंडिया धनगर समाज महासंघचे पिंपरी चिंचवड अध्यक्ष श्री महावीर काळेजी.
नमस्कार. आम्ही आल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली पिंपरी चिंचवड शहर शाखेच्या वतीनं दरवर्षी आम्ही अ, इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, त्याचबरोबर अ, काही विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी असतात, त्यांचा एक अ, समाजातून सन्मान व्हावा या उद्देशानं आम्ही दोन हजार सोळापासून या अ, कार्यक्रमाचे अ, आयोजन करत असतो. आणि याच्यामध्ये अ, मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि पालक उप- उपस्थित असतात. पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातले अ, विद्यार्थी असतात. याच्यामध्ये अ, या विद्यार्थ्यांसाठी भविष्याचा वेध घेण्यासाठी किंवा भविष्यामध्ये या विद्यार्थ्यांना चांगली दिशा मिळावी यासाठी आम्ही अ, त्यांच्यासाठी चांगले वक्ते इथे अरेंज करत असतो. यामध्ये मग महाराष्ट्रामध्ये अ, जे चांगले चांगले अ, अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, उदाहरणार्थ मागील वर काही वक्त्यांबद्दल तुम्हाला सांगतो की डॉक्टर यशपाल भिंगे सर असत असतील, त्याचबरोबर कैलासवासी शिवाजी दळणर सर होते, त्याचबरोबर बारामतीचे रवींद्र को प्राध्यापक रवींद्र कोकरे सर होते. हे असे वेगवेगळे अ, विचारवंत आणि व्याख्याते या विद्यार्थी आणि पालकांसाठी आम्ही अ, बोलवत असतो, जेणेकरून या मुलांना पुढच्या काळामध्ये थोडंसं समाज आणि अ, शिक्षण या दोन्ही गोष्टींचं अ, ज्ञान होऊन त्याच्यामध्ये त्यांची सुधारणा व्हावी हा त्याच्यातला उद्देश असतो. त्याचबरोबर याच्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी असते की आम्ही अ, विद्यार्थी जे आहेत समाजातले, धनगर समाजातले विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना समाजातून त्यांच्या पाठीवरती थाप अ, टाकली जावी, त्यांचा अ, थोडंसं मोटिवेशन त्यांना मिळावं या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही दरवर्षी करत असतो.
हे झालं गुणवंत विद्यार्थ्यांचा विषय. करोनाच्या मध्ये आपण लोकांसाठी काय काय कार्य केले, कोरोनामध्ये त्यांचे हाल होत होते, त्यांचं आपण काय?
करोना काळामध्ये खरं तर अ, संपूर्ण आपल्याला माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये ही परिस्थिती होती, परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही अ, जे काही आपलं अ, महानगरपालिकेचे दवाखाने वाय सी एम हॉस्पिटल आहे, या ठिकाणी आमचे धनगर समाजातील काही अ, डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, फार्मासिस्ट आहेत, या सर्वांचा एक मोठा कार्यक्रम घेतला होता आमच्या इथं मोरवाडीमध्ये अहिल्यादेवी अ, स्मारकामध्ये त्या ठिकाणी. तेव्हा या सर्व डॉक्टर्स आणि नर्सेस या विद यांना आम्ही <clears throat> भेटवस्तू देऊन त्यांचा एक सन्मान केला होता त्या काळामध्ये. त्याचबरोबर या करोना काळामध्ये अशा काही घटना घडलेल्या होत्या की त्यामध्ये काही लोकांना अ, आपलं घर सोडता येत नव्हतं किंवा काही लोकं अडकलेली होती, त्यांच्यासाठी अ, काही खाण्याच्या वस्तू असतील किंवा गरजेच्या वस्तू असतील त्या पुरवण्याचं काम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी आम्ही त्या अ, करोनाच्या काळामध्ये औषध अ, ज्या औषधांच्या बाबतीमध्ये जे आहे ते अ, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे जास्त प्रमाणामध्ये केलं. त्यामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं करोनामध्ये मदत करण्याचं काम अ, संघटनेच्या वतीनं, समाजाच्या वतीनं आम्ही केलं. आणि इथून का पुढच्या काळामध्ये सुद्धा हा आमचा प्रयत्न चालूच आहे की गरजवंतांना किंवा शैक्षणिक दृष्टीनं मागासलेले पण असतील किंवा काही गरीब विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी काम करण्याचा विषय असेल, या बाबतीमध्ये नेहमी आमची संघटना ही अ, पु- पुढे असते.
कार्यरत असते. आता दहा दहा ते बारा वर्षापासून हे कार्यक्रम घेत येत आहेत आपण समाजकारणात. पुढची आपली काय राजनीतिक काय वाटचाल आहे?
आमचं काम तर खरं सामाजिक आहे, राजकीय क्षेत्रामध्ये तसं फारसं आमचं म्हणजे नाही आहे. परंतु विषय असा आहे की राजकीय दृष्टीनं प्रतिनिधित्व असल्याशिवाय समाजाला जागा मिळत नाही किंवा कुठल्या गोष्टी होत नाहीत.
प्राधान्य देत आहे.
आता आम्हाला पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमचं एक आहे म्हणजे गोष्ट अशी आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये समाजासाठी एक समाज मंदिर असावं. त्याचबरोबर मोरवाडी चौकामध्ये जो आमचा अहिल्यादेवी स्मारक आहे तिथं जागा खूप अपुरी आहे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे असेल किंवा राजकीय आमच्या आपल्या व्यक्तींकडे असतील मागणी करतोय, पाठपुरावा करतोय, परंतु तितकंसं यश गेल्या अनेक वर्षापासून मिळत नाही. परंतु आता आमची अशी एक अपेक्षा आहे की यावर्षी किंवा इथून पुढच्या काळामध्ये या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आमच्या धनगर समाजाचे काही नगरसेवक त्या पालिकेमध्ये सभागृहामध्ये असावेत, या यासाठी आता इथून पुढच्या काळामध्ये आमचा संघ प्रयत्न आहे आणि समाजाच्या वतीनं त्याला रिस्पॉन्स चांगला मिळतोय आणि मिळेलसुद्धा. कारण आता राजकीय जे प्रस्थापित आहेत त्यांना समाजाच्या समाजाची लोकांच्या विचार करण्याची गरज त्यांना पडू लागलेली आहे, समाजाची त्यांना मतांसाठी गरज आहे. मग आमच्या लोकांना प्रतिनिधित्व द्यावं ही आमची मूळ मागणी आता इथून पुढे सुरू झालेली आहे.
नगरसेवक पदाची आता पुढची निवडणूक आहेत, त्याच्यात भरभरून आपल्या समाजाच्या वतीने साधारणतः किती लोकांना आपण अपेक्षित ठरवत आहे?
आम्हाला असं अपेक्षित आहे की कमीत कमी पिंपरी चिंचवड शहरामधून आमच्या समाजाचे एक दहा ते बारा नगरसेवक या पा महापालिकेमध्ये असावेत. त्याचबरोबर प्रस्थापित जे राजकीय पक्ष आहेत त्या पक्षांच्या प्रतिनिधींकडे तशी आम्ही मागणी पण आता इथून पुढे कर करतोय आणि समाजाला प्रतिनिधित्व मिळावं जेणेकरून पक्षाचं तिकीट जर प्रॉपर असेल तर त्या ठिकाणी थोडेसे चान्सेस असतात. म्हणून पिंपरी चिंचवड शहरातले जे राजकीय पक्ष आहेत त्या पक्षाच्या अध्यक्षांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना आम्ही आता या कळवणार आहोत की आमच्या समाजातल्या काही लोकांना तुम्ही तिथं त्या ठिकाणी तुमच्या पक्षाच्या मध्ये स्थान द्यावं आणि त्यांना त्या सभागृहात येण्याची त्यांची तयारी व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
हे होते महावीर काळे, ज्यांना अपेक्षित आहे की पालिकेत ह्या वेळेस नगरसेवक ह्यांचे समाजाचे असावे, जेणेकरून ह्यांच्या समाजाला जास्त प्रतिनिधित्व मिळेल. मी Brijesh Badgujar, News India Live, Pimpri.